झी चोवीस तासनं देशासमोर आणलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणासंदर्भात सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी पत्रकार परिषद घेतली. दरम्यान या पत्रकार परिषदेत त्यांनी अजित पवारांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तसंच पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा दमानिया यांनी केली आहे. हा जमीन व्यवहार प्रकर सगळा रद्द करण्याचा अधिकार पार्थ पवार, शीतल तेजवानीला नसल्याचं सुद्धा Anjali Damania यांनी म्हटलंय. बघूया.
अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदापासून ताबडतोब राजीनामा द्यावा.
राज्याचे प्रमुख जे आहेत, स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
की नव्याण्णव टक्के पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे. एफ आय आरमध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला टार्गेट करण्यासाठी आमच्यावरती टीका टिप्पणी करत असतात.
झी चोवीस तासनं पर्दाफाश केलेलं कोरेगाव जमीन प्रकरण अजूनही तापलेलंच आहे. झी चोवीस तासनं प्रकरण समोर आणल्यानंतर आता सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी पत्रकार परिषद घेत अजित पवारांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. ज्या अमेडिया कंपनीनं या जमिनीचा व्यवहार केलाय त्या कंपनीत अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार भागीदार आहेत. त्यामुळे प्रकरणाच्या निष्पक्ष चौकशीसाठी अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी Anjali Damania यांनी केली आहे.
हा जी आर आहे, ती जी समिती नेमली गेली आहे या व्यवहाराची चौकशी करायला त्याच्यातल्या सदस्यांची, यापैकी सहापैकी पाच सदस्य हे पुण्यातले आहेत आणि पुण्यातले असताना, पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असताना, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असताना ही कमिटी चौकशी करू शकेल का, निष्पक्ष चौकशी करू शकेल का? म्हणून माझी पहिली मागणी आहे की अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदापासून आणि पालकमंत्री पदापासून ताबडतोब राजीनामा द्यावा.
पार्थ पवारांच्या जमीन खरेदी प्रकरणाची खरं तर चौकशी सुरू आहे. मात्र Anjali Damania असं म्हटलंय की जर उपमुख्यमंत्री पदावर असले आणि पालकमंत्री जर ते जिल्ह्याचे असतील तर ही समितीची चौकशी निष्पक्ष कशी होणार आहे, त्यांनी राजीनामा द्यायला हवा.
असं आहे की राजीनामा राजीनामा कोणी मागावा नाही मागावा त्याचा अधिकार आहे. राज्याचे प्रमुख जे आहेत, स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, त्याचं मला चौकशी होऊ दिली पाहिजे.
झी चोवीस तासनं जमीन गैरव्यवहाराचा भांडाफोड केल्यानंतर digvijay Patil, शीतल तेजवानीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र एफ आय आर मध्ये पार्थ पवारांचं नाव नसल्यामुळे विरोधक आक्रमक झाले आहेत. पार्थ पवारांच्या नावावर नव्याण्णव टक्के शेअर्स असून गुन्हा दाखल का नाही असा सवाल Anjali Damania यांनी उपस्थित केलाय. तर चौकशीनंतर दूध का दूध पाणी का पाणी होईल असा पलटवार राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी केलाय.
या व्यवहाराचे अधिकार हे आम्ही पूर्णपणे दिग्विजय पाटलांना देत आहोत. याचा अर्थ, आणि याच्यात पार्थ पवारची सही आहे, याचा अर्थ पार्थ पवारला आणि एमएडीए एंटरप्राइजेसला पूर्णपणे या व्यवहाराची कल्पना होती म्हणून. आणि खरं तर आपण सगळेच जण पहिल्याच दिवशी मी त्यांचे जेव्हा डॉक्युमेंट्स काढले तेव्हाच कळलं की नव्याण्णव टक्के पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे आणि एक टक्का पार्टनरशिप ही दिग्विजय पाटीलची आहे. पण तरीसुद्धा एफ आय आरमध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही. हे नुसते वाचवण्याचे धंदे आहेत.
खरं तर या प्रकरणाबाबतीत स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांनी एक उच्चस्तरीय समिती या प्रकरणाच्या बाबतीत नेमलेली आहे. ती समिती एक महिन्याच्या आत अहवाल हे सरकारकडे आणि जनतेसमोर मांडण्याचं काम आम्ही ते करू. या प्रकरणाचं दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि ते जनतेच्या समोर आम्ही मांडू. परंतु काही लोक जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला टार्गेट करण्यासाठी असं परदेशातून येऊन आमच्यावरती टीका टिप्पणी करत असतात.
मुद्रांक शुल्क विभागानंही व्यवहार रद्द करण्यासाठी दहा दिवसांची मुदत दिली आहे. मात्र पाच दिवस उलटले तरी अजून व्यवहार रद्द करण्यासाठी कोणत्याही हालचाली सुरू नाहीये. दुसरीकडे हा व्यवहार रद्द करण्याचा अधिकार पार्थ पवार आणि शीतल तेजवानीला नसल्याचा दावा दमानिया यांनी केलाय.
या विद्वान निबंधकांना सांगणं आहे की हा रद्द ना पार्थ पवार करू शकतात, ना त्यांची अमेडिया कंपनी करू शकते, ना शीतल तेजवानी करू शकते. कारण हे रद्द करण्याचे अधिकार या दोन्ही मंडळींना नाही, कारण त्यांच्याकडे जमिनीचेच अधिकार मुळात नाही आहेत. तर ही जर रद्द करायची असेल तर त्याचं प्रोसिजर आहे आणि ते प्रोसिजर असं आहे की सरकारनी कोर्टात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये हा दावा करून मगच हे प्रोसिजर रद्द करण्याचं ते करू शकतात.
प्रकरणामध्ये मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी एक समिती स्थापन केली, त्याची चौकशी देखील सुरू आहे. आदरणीय अजितदादा पवार यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये माझा काही संबंध नाही, मला या प्रकरणाची कल्पना देखील नव्हती. आणि राहिला प्रश्न निष्पक्ष चौकशीचा, तर हे देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकार आहे. समिती अतिशय निष्पक्षपणे चौकशी करेल, एका महिन्याच्या आत याबद्दलचा अहवाल येईल आणि या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्यवहार देखील रद्द करण्यात आलेला आहे, त्यामुळे या प्रकरणावर पडदा पडलेला आहे.
दरम्यान या प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नाही, त्यामुळे त्यांचं निलंबन करण्यात यावं अशी मागणी यावेळेला Anjali Damania यांनी केली आहे.
ती जमीन त्यांच्या नावावर होणं अपेक्षित होतं, त्याच्यानंतरच हा व्यवहार त्यांना करता आला असता. पण शीतल तेजवानी नावाची व्यक्ती ही अकरा हजार रुपये तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला भरते, त्याचं पत्र ती कलेक्टरना पाठवते तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून कलेक्टर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. तर अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित केलं पाहिजे.
Anjali Damania यांनी या प्रकरणात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतली होती. या प्रकरणातील पुरावे चौकशी समितीसमोर मांडू असं भेट घेऊन Anjali Damania यांनी बावनकुळेंना सांगितलंय. या प्रकरणातील मुद्दे, पुरावे चौकशी समोर मांडू असं भेट घेऊन दमानिया यांनी सांगितल्याचं बावनकुळे म्हणाले.
मी चर्चा केली, त्यांना हे सांगितलं की आमची ए सी एस विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे, तुम्हाला वाटलं तर काही ए सी एस समितीसमोर आपलं मत मांडता येईल. आणि त्यांनी मान्य केलं की आम्ही मत मांडू, आमचं त्या ठिकाणी पुरावे ते मांडू. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने बघ आपला पुढच्या एक महिन्यामध्ये रिपोर्ट येणार आहे. महिन्याभराचा रिपोर्ट आल्यानंतर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांनी काय काय केलं आहे, शेवटी जे अधिकारी सकृत दर्शनी आम्हाला दिसले आहेत, तहसीलदार आहेत, I जी आरचा एक मुद्रांक अधिकारी आहेत, त्यांना आम्ही गुन्हे दाखल केले, निलंबन केलं, पुढे कारवाई करू.
झी चोवीस तासने या जमीन गैरव्यवहार प्रकरणाचा उलगडा केल्यानंतर कारवाईला सुरुवात झाली आहे. अनेक जणांचं निलंबन या प्रकरणात करण्यात आलंय. तसंच चौकशी समितीच्या अहवालात दोषी आढळणाऱ्यावर देखील कारवाईचा इशारा सरकारकडून देण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.